शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकाला तिसरी फवारणी कोणती करावी, कोणत्या वेळी करावी, कोणत्या औषधांची करावी या संबंधित संपूर्ण डिटेल आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहूयात कांद्याची फवारणी आपण कोणत्या वेळेत केली गेली पाहिजे. तर मित्रांनो, कांदा लागवड करून 50 ते 60 दिवस झाल्यानंतर आपल्याला कांद्याची फवारणी करणं गरजेचं आहे, कारण या कालावधीमध्ये भरपूर बुरशीजन्य तसंच जीवाणूजन्य रोगांचा तिचा प्रादुर्भाव आपल्या कांदा पिकामध्ये होत असतो. त्याचप्रमाणे कांद्याच्या गाभ्यामध्ये रसशोषण करणाऱ्या किडींचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये प्रामुख्याने मावा आणि थ्रिप्स या दोन रसशोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव आपल्या कांदा पिकामध्ये होतो, ज्यामुळे की आपल्या कांद्याचे गळे मोठे होत नाही, कांदा पोसला जात नाही, कांद्याची हाईट होत नाही. कारण की हे जे रसशोषण करणारे किडी आहेत या आपल्या कांद्याच्या गाभ्यामध्ये राहून अन्नद्रव्याचं शोषण करत असतात, ज्याला की आपण हरितद्रव्य म्हणतो. तसेच कांद्याची जी पात असते तिचे जे शेंडे पिवळे झालेले असतात, तर ते शेंडे पिवळेचे हिरवेगार करण्यासाठी तर आपल्याला ही फवारणी घेणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण या कालावधीमध्ये जर आपला कांदा ते सशक्त असेल तर पुढचे आपण जे विद्राव्य खत किंवा पुढची जी आपण कांदे पोचण्यासाठी जी फवारणी देणार आहोत तर यामध्ये आपला कांदा लवकर तिथं पोचला जातो, जास्त आपल्याला खर्च करावा लागत नाही. त्यामुळं कांद्याचा तिसरी फवारणी करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर मग मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचे आहे, कारण बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी एक बुरशीनाशक वापरायचे. त्यानंतर रस शोषण करणाऱ्या किडींच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक वापरायचे आणि जास्त फुटवे होण्यासाठी एक विद्राव्य खत वापरायचे. सोबत पिवळे शेंड्याचे हिरवेगार शेंडे करण्यासाठी, हिरवेगार पात होण्यासाठी आपल्याला एक टॉनिक वापरायचे. अशा या चार औषधांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला तिसरी फवारणी करायची. तर यामध्ये कोणकोणते बाजारामध्ये असे बुरशीनाशक उपलब्ध आहेत ज्यांचं की आपण या फवारणीमध्ये वापरू शकतो. तर यामध्ये सर्वात पहिल्यांदा आहे आदामा कंपनीचा कस्टोडिया, जसं की प्रमाण आपल्या 15 ते 20 ml वापरायचं आहे, किंवा आपण सिजेंटा कंपनीचा ॲमिस्टार टॉप वापरू शकतो, त्याचं की प्रमाण आपल्याला 20 ml वापरायचं आहे, किंवा इंडोपिल कंपनीचा अवतार हे सुद्धा एक चांगलं बुरशीनाशक आहे, याचा पण आपण या तिसऱ्या फवारणीमध्ये वापर करू शकतो. याचं प्रमाण घेताना आपल्याला 35 ग्राम घ्यायचं आहे. मित्रांनो, मी सांगितलेल्या तिन्ही बुरशीनाशकापैकी कोणतंही एकच बुरशीनाशक आपल्याला वापरायचं आहे. सर्व मी जे व्हिडिओमध्ये प्रमाण सांगणार आहे ते सर्व प्रमाण 15 लिटरच्या पंपासाठी आहेत मित्रांनो. 20 लिटर पंपासाठी ते 4 ते 5 ml, 4 ते 5 ग्रामनी तिथं प्रमाण वाढले जातील मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आता कीटकनाशकं बघूयात. तर मित्रांनो, कीटकनाशकामध्ये मावा आणि थ्रिप्स या प्रमुख दोन रसशोषण करणाऱ्या किडींसाठी आपण सिजेंटा कंपनीचं अलिका वापरू शकतो 10 ml प्रति 15 लिटर पंपानी, किंवा FMC कंपनीचं मार्शल वापरू शकतो, किंवा बायर कंपनीचं डिसीज 100 वापरू शकतो. आणि यामध्ये सुद्धा या तिन्ही कीटकनाशकापैकी कोणतंही एकच कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पिवळे शेंडे हिरवेगार करण्यासाठी आपल्याला टॉनिक वापरायचं आहे. मग या टॉनिकमध्ये आपण PI कंपनीचं बायोविटा एक्स वापरू शकतो, किंवा बायर कंपनीचं ॲम्बिशन वापरू शकतो किंवा सिजेंटा कंपनीचं इसाबेन वापरू शकतो. यापैकी कोणतंही टॉनिक घ्या, यात सर्वांचं प्रमाण 40 ml आहे आणि यातले सुद्धा तिघापैकी एकच टॉनिक तुम्हाला वापरायचं आहे. त्यानंतर मित्रांनो चौथं जे औषध आहे मित्रांनो ते आपलं विद्राव्य खत आहे, ज्याचा की वापर केल्यामुळं आपल्या कांद्याची त्या माना जाड व्हायला मदत होणार आहे, त्याचसोबत जास्तीत जास्त फुटवे निघणार आहे. तर मित्रांनो यामध्ये वापरत असताना आपल्याला 12-61-0 या विद्राव्य खताचा 100 ग्राम प्रति 15 लिटर पंपाने असा वापर करायचा आहे, ज्यामुळे की आपले जास्तीत जास्त फुटवे निघलेले पाहायला मिळतील. तर मित्रांनो अशा पद्धतीने या चार औषधांचं कॉम्बिनेशनमध्ये वापरून तुम्हाला आपल्या कांदा पिकासाठी तिथे तिसरी फवारणी करून घ्यायची मित्रांनो. ही फवारणी मित्रांनो भरपूर शेतकरी करत नाहीत मित्रांनो, परंतु मग त्यांना जास्त कांदा फुगवणीच्या वेळेस जास्त तिथं खर्च करावा लागतो. तर हा खर्च जर तुम्हाला वाचवायचा असेल तर अशा वेळेस तुम्ही तिसरी फवारणी करून घ्या, कारण की यानंतरच्या चौथ्या फवारणीमध्ये आपल्याला पूर्ण फोकस फक्त आपल्या कांद्याच्या तिथं फुगवणीकडे द्यायचा आहे. मग तिथं तुम्हाला जास्त महागातले कीटकनाशक वापरण्याची गरज नाही, मग तिथं तुम्हाला जास्त महागातले बुरशीनाशक वापरण्याची गरज नाही, फक्त कांदा फुगवणीकडे तुम्हाला लक्ष देता येईल मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो कांद्याची तिसरी फवारणी करा. फवारणी करतेवेळी मित्रांनो लक्षात घ्या, पाणी दिल्यानंतर एक दिवसानंतर ही फवारणी करा आणि फवारणीसाठी गोड पाणी वापरा, उन्हाची फवारणी करू नका, सकाळी किंवा संध्याकाळी फवारणी करा. तर मित्रांनो व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर तिथं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल नोटिफिकेशनला ऑलवरती तिथं सेट करा, जेणेकरून जेव्हा मी कांदाविषयक नवा व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो.